नमस्कार आणि जय भीम. मी sarika mithbavkar, Sarika Konkan ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आले आहे ते एका माऊलींच्या गावी. आपला देश नव्हे तर आपलं संपूर्ण जग त्यांना रमाईंच्या नावाने ओळखतं. अगदी बरोबर, आपल्या देशाचे पहिले कायदेमंत्री भारतरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या ह्या पत्नीचं गाव आहे रमाबाई भीमराव आंबेडकर यांचं. लग्नानंतर रमाई कधी डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या मंडणगड तालुक्यातील आंबडवे गावी कधी गेल्या नाहीत आणि डॉक्टर babasaheb आंबेडकर कधी रमाईंच्या या गावी आले नाहीत. या दाम्पत्याला लग्नानंतर आपल्या कोकणातील लाल मातीचा रस्ता धरणे कधी शक्य झाले नाही, कारण दीनदुबळ्यांना ज्ञानाचा प्रकाशाचा रस्ता त्यांना दाखवायचा होता. त्यासाठी दोघांचीही पराकोटीची साधना सुरू होती. रमाईंची संसाररूपी साधना सुरू होती तर डॉक्टर babasaheb आंबेडकर यांची ज्ञानरूपी साधना सुरू होती. तर या साधनेचं फलित असं झालं की समाज परिवर्तन झालं. अस्पृश्यता रोगाला समाजातून मुक्त करण्यासाठी डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचं समाजकार्य मोठ्या प्रमाणात सुरू झालं आणि या समाजकार्याला मोठी साथ लाभली ती त्यांची पत्नी रमाई यांची. आणि या रमाईंचं गाव आहे वणंद आणि जिल्हा रत्नागिरी आणि दापोली तालुका आहे. तर या त्यांच्या गावातील लहान थोरांकडून रमाईंना आपण या भागात जाणून घेऊया. चला, हा समोर जातोय तो दापोलीचा डेपो. तर हा केळस्कर मार्ग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर दिसतोय. माता रमाई स्मारक वणंदकडे जाणारा आहे. हा वणंदच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. इथून 3 किलोमीटर अंतरावर वणंद गाव आहे. तहसील कार्यालय आहे इथे. हा ध्वज आहे आणि समोरच हा रस्ता जातोय, तो वणंदच्या दिशेने जातोय. पाठी दिसतंय ते स्मारक आहे रमाईंचं. तर तिथे त्यांचं पहिला जुनं घर होतं. तर त्या स्मारकापासूनच आता आपण सुरुवात करूया.
जय भीम. माझं नाव संतोष गेनू धोत्रे.
जय भीम. हां,
माझं गाव वणंद. जे आता आपण स्मारक पाहताय त्या स्मारकाच्या तिथे एक असं घरटं होतं, पडलेलं होतं आणि त्या घर होतं.
अच्छा, म्हणजे त्यांचं घर होतं जुनं.
तेव्हा आम्ही शाळे जीवनामध्ये होतो, 6वी 7वीला असू त्यावेळेला या कोकण कृषी विद्यापीठमध्ये एक श्रीरंग रोडगे नावाचे प्रोफेसर होते आणि ते साहित्यिक देखील आहेत.
अच्छा.
कथामाला हा एक प्रकार असायचा आणि त्यावेळेला ते आम्हाला गोष्टी सांगायला यायची. तर त्याने आम्हाला विचारलं की तुमचं गाव वगैरे कुठलं, तर आम्ही जेव्हा त्यांना सांगितलं वणंद, की तुम्ही वणंदचे फार पुण्यवान लोक आहात, की रमाई ही तुमच्या गावची आहे. आणि आम्हाला रमाई हे काय माहितीच नव्हतं खरं तर सांगायचं म्हटलं तर.
मग आम्हालाही त्याची उत्सुकता वाढली की रमाई आमची असून आम्हाला कसं माहिती नाही, आणि म्हणून त्याची आम्ही शोध मोहीम सुरुवात केली. मग दुसरे आमच्यामध्ये जुनी माणसं एक दोन होती, एक गंगाराम सोनू धोत्रे म्हणून होते आणि एक रामजी शिवराम धोत्रे. तर आम्ही त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की इथे दोन घरटे होते, तिथे माझ्या आजोबांचं घर होतं आणि इकडे रमाईंच्या वडिलांचं घर होतं. तर ते म्हणाले की ह्या दोनपैकी एक घरटं आहे आणि त्यापैकी ह्या जे आता स्मारक आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं. तिथे आम्ही जयंतीचा वगैरे कार्यक्रम करायला लागलो. अशाच एक वेळेला त्या रोडगे सर या वणंदमध्ये आले आणि त्यांनी आम्हाला सगळ्या वणंदकरांची एक बैठक बोलावली आणि त्यांनी सांगितलं की हे तुम्ही या ठिकाणी असं उघड्यावरती कार्यक्रम करताय, तर त्यापेक्षा तुम्हाला आम्ही एक छोटंसं स्मारक बांधून देतो माता रमाईंचं. ते म्हणाले काळजी करू नका पैशाची, पैसे आम्ही कर्मचारी वर्गाकडून काढू, फक्त तुम्ही अंगमेहनत करायची. सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं, वणंदकरांनी. त्यावेळेला रस्ते नव्हते. आम्ही काय केलं, सगळ्या गावकऱ्यांनी गाढवावरती दगडं आणून, कारण रस्ता नसल्यामुळे गाढवावर दगडं आणलं आणि इथे एक 10 बाय 10चं एक छोटंसं स्मारक आम्हाला 1990मध्ये बांधून त्या रोडगे सरांनी, रामटेके सर होते, कांबळे सर होते, बनसोडे सर होते, अशी मंडळी जी होती त्यांनी ते आम्हाला दिलं. 2000 सालामध्ये मीराताई आंबेडकर ह्या आंबोडे गावामध्ये आलेल्या होत्या. त्यांचं तिकडे सासर आहे, बाबासाहेबांचं गाव. त्याही या वणंदला भेट देण्यासाठी आल्या. इथे आल्यानंतर मीराताईंना कोण ओळखत नव्हतं, कारण आम्ही कधी मीराताईंना पाहिलंच नव्हतं. म्हणजे रमाई जवळजवळ लहान असताना इथून ज्या गेल्या तेव्हापासून आंबेडकर घराण्याचा आणि वणंदकर घराण्याचा जो संबंध तुटलेला होता, तर त्याच्यामुळे मीराताईंना आम्ही ओळखत नव्हतो. मीराताईंनी सांगितलं की बाबा मी बाबासाहेबांची सुनबाई आहे, आम्हालाही आनंद झाला. मग त्यानंतर 2001मध्ये मीराताई पुन्हा इथं आल्या आणि मीराताईंनी आम्हाला सगळ्या वणंदकरांना इन्व्हाइट केलं की तुम्ही राजगृहावरती या. मग आमच्यातले काही ठराविक लोक आम्ही राजगृहावरती गेलो. माता रमाईंची भांडी कुठे होती, म्हणजे रमाई त्या काळामध्ये रमाईंचा संसार सगळा दाखवला, तो म्युझियम टाईप त्यांनी करून ठेवलेला आहे, जतन केला आहे मीराताईंनी. मग बाबासाहेबांची खुर्ची दाखवली, जिथे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, बाबासाहेबांचा बसण्याचा रूम दाखवला. हे सगळं आम्हाला राजगृह फिरायला आनंद मिळाला. आणि तेव्हापासून मग जो आमचा संबंध मीराताई म्हणजे आंबेडकर घराण्याशी आणि वणंदकरांचा आला. मीराताईंनी 2003मध्ये आम्हाला पुन्हा एकदा आल्यानंतर सांगितलं की हे जे छोटंसं स्मारक आहे याला आपण भव्य दिव्य करूया. आणि मग 2004मध्ये याचा पायाभरणी झाला आणि 2015मध्ये 14च्या दरम्यान या स्मारकाचं उद्घाटन झालं. ताई आपण यकीन मानणार नाही की त्यावेळेला आम्ही असा विचार केला होता, आले तर हजार एक लोक येतील, पण एवढी लोकं आली की न भूतो न भविष्यती. त्यावेळेला लोकांना खऱ्या अर्थानं तो मेसेज गेला की या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाईंचं जन्मगाव आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत या वणंद गावामध्ये लाखो लोक येऊन भेट देत आहेत. 93-94च्या दरम्यान यशवंत आमच्या गावचे गृहस्थ आहे, यशवंत गणू धोत्रे. यशवंत दादानी माता रमाईंचे जे भाऊ होते शंकर, त्यांचा मोठा मुलगा दिनकर दादा यांच्याबरोबर माझी भेट घालून दिली. मग त्यांनी दिनकर दादांनी सांगितलं की माझ्या दोन आई म्हणजे त्यांच्या शंकर बाबांच्या दोन मिसेस आणि दोन मिसेसमध्ये 8 भावंड आम्ही आहोत. मग त्याच्यापैकी मोठा दिनकर दादा, त्याच्यानंतर आनंद दादा, त्याच्यानंतर रमेश, हेमंत दादा, उमेश दादा आणि एक जयश्री बहीण होती, अजून एक शुभांगी ताई, ती आजही खारला वास्तव्याला आहे. आणि ह्या 8 भावंडांपैकी फक्त आता 3 भावंड जिवंत आहेत आणि ह्यांची जी मुलं आहेत ते वणंदला येतात. दिनकर दादाची मुलगी स्मिता आहे, ती BRC मध्ये सर्व्हिसला आहे. मग आम्ही आमच्या स्मिताचं लग्न, आम्ही आमच्या भावकीमध्ये तिचं लग्न केलं 2016-17च्या दरम्यान, म्हणजे 15-16च्या दरम्यान. भाई गिरकर BJPचे आमदार यांनी हे गाव दत्तक घेतलं होतं. मला विशेषतः भाई गिरकरांचं कौतुक याच्यासाठी करावं लागेल, त्यांनी आजपर्यंत जवळजवळ 2.5 कोटी रुपये खर्च केले त्या वणंदसाठी, पण एकदाही त्यांच्या पक्षाचा झेंडा इथे कधी लावला नाही की स्वतःचं नाव सुद्धा लावलं नाही. म्हणजे त्यांनी जो दिलेला शब्द तो पूर्णपणे पाळला. हे वॉल कंपाऊंड असेल, हे ग्रिल वगैरे असेल, हे रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था, वरती जे शौचालय वगैरे त्यांनी केलेलं आहे. परंतु हा विकास त्यांनी केला, संपूर्ण गावाचा विकास केला की फक्त केवळ बौद्धवाडीचा विकास झाला अशातला भाग नाही, परंतु तो हा विकास कमी पडतो. लोक एवढी येतात की ती जागा अपुरी पडते.
ते पडते.
आमदार योगेश कदम दादा आहेत, तर त्यांनीही याकडे लक्ष द्यावं आणि हा रस्ता रुंदीकरण करावं. ही ST महामंडळाला देखील आम्ही पत्र दिलेलं होतं, परंतु त्यांनी तसं सांगितलं की हे रस्ता अरुंद असल्यामुळे मोठी गाडी येऊ शकत नाही. मग आम्ही सांगितलं मिनी बसची व्यवस्था करा, एक सकाळी ठेवा, एक संध्याकाळी ठेवा. अशा पद्धतीनं त्यांनी सर्वे देखील केला होता पूर्ण गावामध्ये, परंतु त्याची काय पूर्तता आजपर्यंत झालेली नाही.
कधी केलेला सर्वे?
हा मला वाटतं 1-2 वर्षापूर्वी झालेला होता.
दोन
दापोलीपासून जवळजवळ 3-3.5 किलोमीटर हे अंतर आहे.
तीन.
ते येणाऱ्या पर्यटकांना वरती आता विश्रांतीगृह आहे, तिथे वरती 3 VIP room आहेत, खाली common hall आहे, जवळ 101 लोकांची तिथे झोपण्याची व्यवस्था होते.
VIP सोय होऊ शकते.
ते आमचं कॅन्टीन आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर अगोदर 2 दिवस अगोदर किंवा 4 दिवस अगोदर जर आम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर तशी तुमची व्यवस्था राहण्याची वगैरे होऊ शकते.
राहण्याची सोय होऊ शकते.
ग्रामपंचायत आम्हाला सकाळी पाणी देते आणि मग ते आम्ही स्टॉक करून ठेवतो. मग येणारे पर्यटक अचानक आले तर त्यांना पाण्याची फार अडचण भासते.
बरोबर.
तेव्हा शासनाने 24 तास पाण्याची व्यवस्था करावी. 20 मार्च 1927ला बाबासाहेबांचा जो सत्याग्रह केला पाण्याचा, चवदार तळ्यावरती भेट द्यायला येणारी मंडळी आहेत, मग ती तिन्ही साईडने येतात, म्हणजे नियोजन करून येतात. एकतर बाबासाहेबांच्या गावी जातात आंबाड्यावाला आणि मग वणंदला. का अचानक गर्दी उसळते, मग लोकांची गैरसोय होते.
हां.
वर्षानुवर्ष ही गर्दी वाढणारी आहे, हे शासनाने लक्षात घेऊन याच्यावर नियोजन करावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
बर.
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 88010458563.
बस.
दुसरा नंबर 9082509046 मिळेल. हां, आंघोळीची राहण्याची सोय आणि पाणी आम्हाला विकत आणावं लागतं.
आंघोळीची सोय आणि राहण्याची सोय 100 रुपयात
जेवणाची सोय ही अगदी आपल्या लोकांना परवडेल.
होऊ शकते. जेवढं अनुयायांचं करता येईल तेवढं तुम्ही मनापासून करणार.
आम्ही तेवढं करायचं.
धन्यवाद, धन्यवाद दादा, खूप छान माहिती दिलात त्याबद्दल.
खरं तर हे आमचं आडनाव धुत्रेच आहे आणि आज ही रेकॉर्डला आमच्या धुत्रेच आहे, परंतु ते सुधारित धोत्रे केलं गेलेलं आहे.
हां हां, अच्छा, कारण बऱ्याच पुस्तकात वाचलं तर धुत्रेच आहे ना, म्हणून म्हटलं.
हो, बरोबर आहे.
चला आता आपण स्मारक आतून बघूया. हे बघा, हे अकोल्यातून अनुयायी आलेले आहेत, 44 जण आलेली आहेत. <laughs> बघा. जय भीम, जय भीम. डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या गावी गेले होते आंबडवे, तर तिथेही अशा प्रकारचा स्तूप पाहायला मिळतो. असा सभागृह आहे आणि इथे कोरीव चित्र तुम्हाला पाहायला मिळतात, जी रमाईंच्या जीवनावर प्रकाश टाकतात. तर त्यांचे बाबा जे मच्छीचे टोपल्या उचलायचे, लाकडाच्या मोळ्या, गावचं राहणीमान कसं होतं त्यावेळेस, तर ते चित्राच्या माध्यमातून दाखवण्यात आले. रमाईंचा जन्म हा 7 फेब्रुवारी 1898 साली याच वणंद गावात झाला आहे. मस्त झोळी दाखवलेली आहे, लुगड्याची झोळी. लहानपणी जे दुःखद प्रसंग ओढवला होता, म्हणजे त्यांच्या आईचं निधन झालं, तर ते चित्ररूपातून मांडण्यात आलंय. दुसरी एक दुःखद घटना रमाईंच्या आयुष्यात घडली, ते वडिलांचं पण निधन झालं. या रमाई आणि हे त्यांचे सासरे बुवा बसलेले आहेत, त्यांना बघण्याचा जो कार्यक्रम होता पहिल्यांदा, हा, तर ते त्यांनी चित्ररूपात दाखवलेलं आहे. म्हणजे भीमरावांसाठी त्यांचे बाबा रामजी आंबेडकर हे रमाईंना बघण्यासाठी घरी आले होते. रमाई त्यावेळेस आपल्या मामा काकांसोबत भायखळ्यालाच राहायला होत्या. त्यावेळेस रमाई होत्या 9 वर्षांच्या आणि डॉक्टर babasaheb आंबेडकर मॅट्रिक झालेले होते. त्यावेळेस विवाह सोहळा पार पडला होता भायखळ्याच्या मार्केटमध्ये. डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या मी गावी गेले होते त्यावेळेस कवी कैलासवासी शैलेंद्र मुनेश्वर यांच्या मी तुम्हाला 2-3 ओळी सांगितल्या होत्या. त्या अशा होत्या: झाले किती अन कितीक होतील, झाले किती अन कितीक होतील, विद्वान बॅरिस्टर, विद्वानाहून विद्वान होते भीमराव आंबेडकर. तर परदेशात babasaheb निघालेत आणि त्यांचं कुटुंब त्यांना भेटतंय, तर हा प्रसंग इथे दाखवण्यात आलाय. डॉक्टर babasaheb आंबेडकर आपल्या पत्नीला शिकवताना आपला संसार चालवण्यासाठी रमाईने इतके कष्ट उपसले. शेणी थापताना आपल्या या रमाई आहेत. 27 मे 1935 साली त्यांचं निधन झालं, तर तो त्यांचा हा शेवटचा प्रवास चित्रातून दाखवण्यात आलाय. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आणि माता रमाई भीमराव आंबेडकर, तर यांचा फोटो इथे लावण्यात आलाय.
जय भीम.
जय भीम.
माझे नाव संगीता हरिश्चंद्र धोत्रे, गाव वणंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझा आणि रमाईचा परिचय असा आहे. रमाईचे जे शंकर भाऊ होते त्यांचे मुलं मुंबईमध्ये आहेत, सखा भाच्यांचा परिवार, सखी चुलत आम्ही.
हां हां हां.
अशी 6 घरं इकडे धोत्र्यांची, त्याच्यापेक्षा चुलत, त्याच्यापेक्षा अशी 26 घरं एकूण धोत्र्यांची आहेत. रमाई 7 वर्षाची असताना त्यांच्या आईचं रुक्मिणीचं निधन झालं. 8व्या वर्षी रमाई लागतात भिकू धोत्रे वारले. ते वारल्यानंतर इथून मामा काकाने त्यांना मुंबईला नेली. जशी मुलं पोरकी झाली तसं हे घर पण पोरकं झालं. या घराच्या भिंती पडल्या, छती उडून गेले. ते रमाईचा जन्म झाला. रमाईचे वडील हरणाई बंदरात मच्छीच्या पाट्या वाहण्याचं काम करायचे. ते इथून ते सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे, मुलांचं जेवण खावण करायचं, कारण त्यांची पत्नी नव्हती. ते काठी कंद घेऊन या वाघाच्या रानातून हरणाई बंदर इथून 9 किलोमीटर आहे आणि दापोलीतून 18 किलोमीटर आहे, पायी जायचं. एक दिवस पाट्या वाहता वाहता त्यांच्या छातीत कल आली, रक्ताची उलटी झाली आणि ते तिथेच पडले. तिथले लोक गोळा झाले आणि म्हणतात, भिकू धोत्रे काय झालं? तर ते म्हणतात, मला काही जास्त विचारत बसू नका, तर माझी 3 चिमणी पाखरे घरी आहेत, तर मला घरी घेऊन चला. एक बैलगाडी बोलवली, बैलगाडीत भरली, भिकू धोत्र्यांना दापोली शहरामध्ये आणले. तिथून लाकडाच्या पालण्यामध्ये ह्या ठिकाणी इथे आणल्या गेले. रमाईने पाहिले, पहिले वडिलांना आपले असे का आणतात? ती समजली का 1 वर्ष आधी माझी आई गेली, आता बाबा पण सोडून जातात की काय. भिकू धोत्र्याने डोळे उघडले, रामूला हाताने जवळ घेतले आणि म्हणतात, रामू तुझी आई गेले 1 वर्ष होत आहे, मी तुम्हाला तुमच्या आईची आठवण पडून दिली नाही, पण मला असं वाटत आहे की हा माझा शेवटचा क्षण आहे, तर रामू ह्या 2 बहीण भावंडाचे आईबाप तुला झालं पाहिजे, असे रमाईला बोलतात. आणि बोलता बोलता परत छातीमध्ये कल येते आणि भिकू धोत्र्यांचं निधन ह्याच ठिकाणी होतं. हे त्यांचं जन्मघर आहे रमाईचं. आणि रमाई ह्या ठिकाणी फक्त 7 वर्षेच राहिल्या. 8 वर्षे लागतात भिकू धोत्रे वारले, 7 वर्षात आई वडील वारले. मग मामा काकांनी मुंबईला नेले. मुंबईला नेल्यानंतर बाबासाहेबांबरोबर 9 वर्षात लग्न झालं. मग तिथून काय रमाई त्यांच्या संसाराचं चेनी भाऱ्या मोल्या वाहून बाबासाहेबांना शिक्षणाला पैसे पुरवायचे. तिथून परत काय माहेरी आल्या नाही, त्यांचं फक्त बालपण 8 वर्षे इथं गेलेलं आहे. एवढंच. नमो बुद्धाय. जय भीम.
जय.
माझं नाव अर्चना विनोद वाहुरवार. मी अकोल्याला राहते.
हां.
पर्यटन लीडर ग्रुप आहे आणि मी पूर्ण याच्यातनी महाराष्ट्र दर्शन, बुद्ध दर्शन ट्रिप काढत आहे.
कसे काय इथे काय? हां हां.
आज आम्ही वनदगाव इथं भेट दिली आहे. आता इथं पाहणार संध्याकाळपर्यंत आणि नंतर इथून महाडसाठी रवाना होणार.
तुम्ही? हां. महाडला जाणार, चवदार तळ्याचं दर्शन घेणार.
महाडला जाणार चवदार तळ्यांचं दर्शन घेण्यासाठी.
अच्छा, वा वा. माता रमाई स्मारक, वणंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. भव्य असं हे स्मारक आहे. हा आजूबाजूचा परिसर बघा.
उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे प्रचंड घाम येतोय. इथे बघा, ही सगळी अकोल्याची मंडळी आहेत आणि आपल्या काकी आता मगाशी आपल्याला माहिती दिली, त्या काकी त्यांच्याशी संवाद साधतायत, इथली सगळी माहिती त्यांना समजावून सांगतायत. इतकं सुंदर वणंद गाव आहे, तर तुम्ही कधी आलात तर नक्की या गावाला भेट द्या आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि पुन्हा भेटू अशाच एका छानशा वळणावर. तोपर्यंत बाय बाय. काय बनवताय म्हटलं जेवण?
जेवणाला मुगाची डाळ, खीर.
अरे वा वा.
आता रमाबाईच्या माहेराला आलो तर प्रसाद बनवा लागेल ना.
हा, प्रसाद बनवताय काय?
हा. आता बाहेर आल्यावर कसं बनवायचं?
<laughs> बरं, मग हे सगळं सामान वगैरे सगळं विकत घेता?
बाहेरच्या सारखं. हो हो, घरून घरून अकोल्यावरूनच. जेव्हा आपण निघतो ना तेव्हाच किराणा भरून घेतो.
म्हणजे अकोल्यातूनच निघताना सगळं
50 लोकांचा, हा 10 दिवसांचा किराणा सोबत सोबत गाडीमध्ये.
सगळं भरूनच आणलंय सोबत.
हो.
वा वा. हे बघा, ही चिल्ली बिल्ली सगळी आलेली आहे त्या गाडीतून. म्हणजे ही राणी आली ती अकोल्यातून आलेली आहे आणि गोवा, रत्नागिरी, दापोली, वणंद गावी आहेत आणि इथून ते आता महाडला चाललेत चवदार तळ्याच्या इथे. तुमचा प्रवास छान पार पडो. ते रमाईंचं स्मारक आहे आणि जे आपले दादा आता आपले धोत्रे दादा बोलत होते, तर त्यांचं एक छोटंसं असं दुकान पण आहे जिथे तुम्हाला चहाची सोय होऊ शकते, वडापाव, नाश्ता बिष्टा सगळं मिळतं.
धन्यवाद.
तर बिंदास्तपणे या. मस्त थंडगार जिरा सोडा पिते. बैल आहेत, गाय आहे, निवांत बसलेत. उन्हाची वेळ आहे, भर दुपारची वेळ आहे आणि ते छानपैकी कौलारू घर आहे.